आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री जांबुमुनी मोची समाज कार्यालय, लष्कर, सोलापूर येथे दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी सर्वरोग निदान व मोफत औषधोपचार शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे आयोजन श्री जांबुमुनी मोची समाज लष्कर अध्यक्ष कर्याप्पाण्णा जंगम मित्रपरिवार, सोलापूर महानगरपालिका राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम व सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र, सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. शिबिराचे अध्यक्षस्थान कर्याप्पाण्णा जंगम यांनी भूषवले, तर सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोलोलू वायच यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर पार पडले. यावेळी श्री जांबुमुनी मोची समाज शहर जिल्हा अध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिका माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अटेलूर यांची विशेष उपस्थिती होती. शिबिरात 116 रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देण्यात आले. याशिवाय गरजू रुग्णांसाठी क्षकिरण परीक्षण, रक्त व लघवी तपासणी तसेच मलेरिया व डेंग्यू तपासणी मोफत करण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोलोलू यांनी रुग्ण तपासणीसोबत समुपदेशन व दैनंदिन आरोग्य सल्ला दिला. शिबिर यशस्वी करण्यासाठी सिव्हिल नागरी आरोग्य केंद्रातील आशा कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिर यशस्वी होण्यासाठी आमदार देवेंद्रदादा कोठे मित्रपरिवारातील अशोक सायबोळू, आनंद पोलेलू, लिंगराज पोलेलू, सिद्धराम मेहत्रे, व्यंकटेश अनमापोगलू, रवी बोलेदलू, परशुराम वाघमारे, तमा विटे, लक्ष्मण भंडारे, यसप्पा जंगम, चिन्नप्पा भंडारे, शिवलिंग भंडारे, अनिल भंडारे, बालाजी देवेकर, रवी जंगम व अन्य कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.
आपल्या समाजाच्या ऑफिस येथे सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने व आपल्या समाजाच्या वतीने, समाज म्हणजे खरे पाहिजे मित्र परिवाराच्या वतीने हे आपलं आरोग्य शिबिर कार्यक्रम घेतला. त्यास आपले डॉक्टरांचा मोफत भरपूर आपल्याला सहकार्य लाभल्याबद्दल मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो.
सोलापूर महानगरपालिका सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र आणि जामुनी मोची समाजचे अध्यक्ष करियप्पा जंगम मित्र परिवार च्या वतीने शहरमध्येचे आमदार सन्माननीय देवेंद्रजी कोठे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र परिवारच्या संयुक्त विद्यमाने आज श्री जामुनी मोची समाज ऑफिसमध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाच्या मोहीममध्ये आरोग्य शिबिरास उपस्थित जामुनी मोची समाज सेवा मंडळाचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य देवेंद्रजी भंडारे साहेब, त्याचबरोबर स्थायी समितीचे माजी सभापती सन्माननीय सिद्धराम जाटेलू साहेब आणि या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले जामुनी मोची समाजचे अध्यक्ष सन्माननीय लष्कर विभागाचे करेपणा जंगम, मित्र परिवारमध्ये अशोकजी सायबळू, लक्ष्मण भंडारे, चिन्नाप्पा भंडारे, श्रीधर आसादे, जॉन जंगम, येसप्पा जंगम आणि त्याचबरोबर गोले तुलू, तम्मा विटे, श्रीधर आसादे, देवकर, बालाजी देवकर आणि या कार्यक्रमास आमच्या सिव्हिलचे ज्यांनी माझ्याबरोबर फार्मसिस्ट म्हणून राहिलेले शंकरजी मंदोलू, अमित जमोलू आणि या भागातले सगळे आशा वर्कर नंदिनी पल्लोलू, बोल्ली, त्याचबरोबर आपले डल्लू आणि त्या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केलेले आमचे सगळे आशा वर्कर कुमार जमादार, सुर्वे, कांचन माने, रोतकर, चौधरी, जस्मिन या सर्वांनी चांगल्या परिश्रमामुळे या लष्कर भागामध्ये अनेक लोकांनी या सर्व रोग निदान शिबिराचा आणि मोफत औषध उपचाराचा हे आज आमदार देवेंद्रजी कोठे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हा शिबिर आयोजित केलेला आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने अध्यक्ष सन्मान्य करपजी जंगम, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष भंडारेजी यांच्या सर्वांचे मी सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने आभार मानतो.